राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्याच्या महत्त्वपूर्ण विचारमंथनासाठी आयोजित त्रिभाषा धोरण समितीची जनसंवाद बैठक नियोजन भवन सोलापूर येथे शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या बैठकीत शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि तज्ज्ञांची प्रमुख उपस्थिती लाभली. समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव, जागतिक शिक्षण तज्ज्ञ यांच्यासह डॉक्टर वामन केंद्रे, डॉक्टर अपर्णा मॉरिस, शिक्षणतज्ज्ञ पुणे, डॉक्टर सोनल कुलकर्णी जोशी, भाषा विज्ञान प्रमुख, डेक्कन कॉलेज पुणे यांच्या बौद्धिक आणि मार्गदर्शक उपस्थितीने संवाद सत्राचे बैठकीचे महत्त्व अधिक वृद्धिंगत झाले. यावेळी प्रशासनाकडून मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, शिक्षणाधिकारी योजना सुलभा वटारे, डाएट अधिव्याख्याता गजेंद्र जमादार, बुधाराम आदी उपस्थित होते. विभागीय शिक्षण उपसंचालक गणेश गणपत मोरे यांनी प्रास्ताविक केले. बैठकीत सामान्य शिक्षणप्रेमी नागरिक, भाषातज्ज्ञ, विचारवंत, मराठी भाषेच्या हितासाठी कार्य करणाऱ्या विविध संस्था, शासन आणि अशासकीय संस्थांचे पदाधिकारी, पालक, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. बैठकीत बोलताना समिती अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी स्पष्ट उल्लेख केला, सदर त्रिभाषा धोरण समितीची रचना ही पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्यासाठी करण्यात आलेली नाही. कोणत्याही एका भाषेला जबरदस्ती लादणे हा समितीचा उद्देश नाही. जिल्ह्याची लोकसंख्या, भाषा वापराचा भूगोल, मुलांचे शैक्षणिक हित आणि पालकांची गरज आदींचा विचार करून भाषा धोरण ठरवणे हा समितीचा मुख्य हेतू आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी भाषणात सांगितले की सोलापूर जिल्हा हा बहुभाषिक जिल्हा आहे. येथे विविध संस्कृती आणि भाषा एकत्र नांदतात. त्यामुळे त्रिभाषा धोरण राबवताना स्थानिक भाषिक वास्तव्य, विद्यार्थ्यांचे सामाजिक वातावरण आणि भाषिक विविधता समजून घेऊन निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. सोलापुरातील ही बैठक त्रिभाषा धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीच्या दिशेने अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरल्याचे सर्वांनी समाधानाने नमूद केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.